राज्यातील काही ठिकाणी मागील दोन दिवसांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली, तर अनेक भागात ढगाळ हवामानासह तापमानही वाढलंय. पुढील पाच दिवसांमध्ये राज्यातील काही भागात ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने आज विदर्भातील अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, gondiya, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह पावसाचा अंदाज देण्यात आला. तसंच मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्या विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, gondiya, चंद्रपूर आणि गडचिरोली तसंच मराठवाड्यातील परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, धाराशिव तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. शनिवारी राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. शनिवारी विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, gondiya, चंद्रपूर आणि गडचिरोली तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, धाराशिव तर मध्य महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. कोकणातील रत्नागिरी, रायगड, ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. रविवारी राज्यात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भात पावसाची उघडीप राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, धाराशिव तसंच मध्य महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.